नमस्कार मंडळी, तर आज करूया मऊ लुसलुशीत जाळीदार उपवासाचे आंबोळे. आंबोळे करण्यासाठी एका बाउलमध्ये एक कप एवढं भगर, पाव कप साबुदाणा टाकून दोन तीनदा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. नंतर यामध्ये पाणी टाकून पाच सहा तासांसाठी भिजवून घ्यायचं आहे. मिक्सर जारमध्ये काढून घ्यायचा आहे. आता यातच टाकून घेऊया अर्धा कप दही आणि दोन तीन चम्मच पाणी. पुन्हा एकदा काढून घ्यायचा आहे. अशा प्रकारचा बॅटर रेडी करायचा आहे. आता एक चटणी रेडी करून घेऊया. तर शेंगदाण्याचा कूट घेतला, त्यामध्ये दही टाकायचं, मिरची पावडर एक चमचा, चवीनुसार मीठ आणि अर्धा चमचा टाकायचा आहे साखर. काढून घेऊया. चटपटीत चटणी रेडी आहे. तोपर्यंत बॅटरसुद्धा रेडी झालेला आहे. तव्यावरती बॅटर अशा प्रकारे फैलवून घ्यायचा आहे. एकदम जाळीदार आंबोळे रेडी आहे. न सोडा आहे यामध्ये, न इनो आहे, तरीसुद्धा मस्त झालेले आहे. दुसऱ्या साईडनं सुद्धा दाखवून देते. सविस्तर रेसिपी आपल्या चॅनलवरती दिली आहे, नक्की पहा आणि आवडल्यास लाईक शेअर करा.